अबा मित्रा हो, अरे नाही नाही, काही नाही करत, काही नाही करत मित्रा हो. आपला टायगर पा. या पा मित्रा हो, इतकं प्रेम आहे कुत्र्याचं मायाला मायावरती. या पा, मी नेमकं आलो आता. बा थैली, गाडीला थैली दिसत आहे ना? आहे का गाडीला काय थैला लागेल? मी अजून टपरी सुद्धा नाही खोलली. बा टपरी सुद्धा बंद आहे. लॉक दिसत असेल तुम्हाला, आहे का इथे लॉकची चावी तशी त्याला. पण मित्रा हो, मला असा लांबून पाहतो यो, त्या तिकडे ते कुत्रे दिसते तुम्हाला झोपलेले, तिथून पाहतो. आणि जसं मी इंडिकेटर देऊन गाडी इकडे आणली की लगेच माझ्याकडे धावत धावत येतो. आयला लयच प्रेम करतो राव. आणि काहीच नाही बरं का मित्र, थोडंफार मी कधी जेवण करताना जरा अर्धा अर्धे चतकुर भाकर टाकत राहतो, तेवढ्यात एवढी वफादारी करतो हा. आणि टपरीपाशी टपरी खाली झोपतो, टपरी सांभाळतो हा रातभर. इतका प्रेम करतो माझ्यावरती. हे बा, मला नुसतं येताना पाहिलं पाठ्यानं, जय भीम जय भीम, मला फक्त येताना पाहिलं का धावत धावत आला. अरे चला, आपले मालक आले बा, आता मालकाला एक भेट देऊ मस्त. आणि खरं यार मित्रा हो, हे मुख्य प्राणी किती हुशार राहतात राव. हा, अर्धी चतकोर भाकरीमध्ये इतकी वफादारी करते मला. खरंच माणसापेक्षा तर लई इमानदार आहे बा, शपथ खोट नाही सांगत तुम्हाला. माणूस तरी टायमाला बैमान होईल, आहे की नाही? होतो का नाही कधी कधी बैमान? देऊन त्याला देऊन सुद्धा बैमानी करतो. किती लोक अशा आयसान फरामोशी, त्याच्या सुखदुःखाला आपण कामा आलो, त्याच्या आपण मदत केली, पैशाची म्हणा, एक वाय झेड कशी मदत म्हणा, पण त्यानं नंतर आपल्यावर पलटी मारली की नाही? हा, नंतर आपलेच वैरी झाले ते. हा, त्या दोन पैशासाठी. आणि आला की आपण मदत केली. तसे हे प्राणी नाही मित्र हो. तुम्हाला सांगतो, इतकं भुकतो भागतो. मी नुसतं कधी म्हणलं टायगर, लगा शांत होऊन जाईन. कशामुळं? फक्त अर्धी चतकुर भाकर मी जेवण करता करता टाकत राहतो आणि तेवढ्या भाकरीचे उपकार उपकार ठेवतो ह्यो, माहिती का? त्याच्यामुळं मुक्क प्राणी कोणचं का असा ना मित्र, लय वफादार असतं. आणि कुत्रं म्हणलं का तिथं सगळ्यात वफादार माझ्या हिशोबानं, शपथ माझा का नाही, आयुष्यात सगळ्यात हुशार प्राणी मी ना फक्त यांना समजतो, कुत्र्याच्या जातीला. स्वतःचा प्राण गमावलेले काही कुत्र्यानं मालकासाठी. किती कुत्र्यानं अशा इतिहासामध्ये नोंद आहे की मालकावर काही समजा संकट आलं तर कुत्र्यानं घेतलेलं आहे ते, आणि नंतर मग मालकावर ते संकटानं टाळलेलं आहे, स्वतःचा प्राण गमावलेला आहे. किती पिक्चर मध्ये तर आपण पाहतोच, ते तर समजा काही काल्पनिक असन, काही हे असन, पण रिअल घटना घडलेल्या मित्र. काय खेड्यापाड्यानं साप सुपा आले कधी डासाला तर पहिले कुत्रं भेटतं त्या सापासोबत, स्वतःला त्याचा डंश करून घेईन, भुकून भुकून मालकाला उठवण आणि मात्र काय झाला, मालकाचा प्राण वाचूनच राहीन. लय घटना घडलेल्या मित्रांनो, खेड्यापाड्याने एखाद्या वेळेस तुम्ही कोण भेटले तर विचारा. आपण बोलतो तर सत्यच बोलतो ना, आपलं सत्यच राहतं सगळं. त्याच्यामुळे आमचा टायगर खूप वफादार आहे बेटा. काय लगा, अरे ते मला सोडणार नाही मित्र. आता मी थैला टपरी खोलतो भाऊ, जरा टाइम झाला आता, आहे की नाही? लोक जाणार येणार पाहत असं बंधू भिडा. पण कसं पण मित्र, मला जे नळलं ना, ती गोष्ट खटकली अशी तर मी बिंदास सुरू होऊन जातो, लगे कॅमेरा चालू करून टाकतो आणि बनवतो, जे करून तुमच्यापर्यंत पोहोचून हा माझा मॅसेज त्या निमित्ताद्वारे, आहे की नाही? टायगर चालला, टायगरला माहिती आहे आता. चला मालक आता टपरी खोला नाही, इकडे जाता गप्पा छप्पा इकडे सुरू झाला. तर मित्र हो, तुमच्या मित- तुमच्या बंधूचं हे चॅनल आहे Vinod Admane म्हणून. तुम्हाला कधी आवड असेल त्याला सबस्क्राईब, लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या मित्राला पुढं लिफ्ट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.